पाटील पण आलेले होते, उमेश पाटील, त्यांनी पण.
मुख्यमंत्र्यांबरोबर प्रदीर्घ चर्चा झालेली आहे, चर्चेतून मार्ग निघाला आहे का?
आंदोलन प्रदीर्घ होतं तसंच चर्चा सुद्धा प्रदीर्घ झाली आणि शेतकऱ्यांच्या संघटनांच्या वतीनं सर्व नेत्यांनी शेतकऱ्यांची बाजू अत्यंत घमासान पद्धतीने मांडली आणि तारीख डिक्लेअर केल्याशिवाय कोणताही तोडगा निघणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही आतमध्ये घेतली. केवळ तारीख न सांगता कोणत्याही प्रकारची घोषणा त्याला अर्थ राहणार नाही ही आमची भूमिका होती. त्याच्यामुळे तारीख जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत चर्चा पुढे जाणार नाही हा स्टँड हा सर्व शेतकरी नेत्यांनी आम्ही घेतला. त्या पार्श्वभूमीवर जवळजवळ 2 तास घमासान झाल्यानंतर 30 जून 2026च्या आत कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारचा शब्द देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब या तिघांनीही आम्हा सगळ्यांना दिलेला आहे. आम्ही अपेक्षा ठेवतो की या तीनही पदावर असलेल्या व्यक्ती ज्यांनी तो शब्द दिलेला आहे तो ते शब्द पाळतील अशा प्रकारची अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून ठेवतो आहे. 30 जून 2026 हा कालावधी यासाठी मान्य करण्यात आला की जर आता आपण जर ही तारीख ठरवली असती तर अतिवृष्टीमध्ये आता जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे ते शेतकरी कदाचित याच्यातून वंचित राहू शकले असते. त्यामुळे मागच्या फायनान्शियल इयर जे आहे 30 जून 2025, त्याच्या बरोबरच 30 जून 2025 नंतर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या हंगामामध्ये त्यांना सुद्धा रिलीफ मिळावं या दृष्टिकोनातून ही एक्सटेंडेड डेट आपण मान्य केलेली आहे. याच्यामध्ये क्रायटेरिया काय असतील, कितीपर्यंत कर्जमाफी मिळेल, त्याच्यात अटीशर्ती काय लावल्या जातील याच्यावर आमच्या सर्व शेतकरी संघटनांचं बारीक लक्ष असेल. त्याच्यामध्ये घाम गाळणारा प्रत्येक शेतकरी हा बसलाच पाहिजे, कोणीही वंचित राहता कामा नये ही आमची सगळ्यांची आग्रह असणार आहे. आणि त्यामुळे त्यांनी जर क्रायटेरिया लावले आणि त्यातून शेतकरी वगळले गेले तर ते वगळल्या गेलेल्या शेतकऱ्यांची बाजू घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यामुळे अटी शर्ती न लावता सर्व शेतकऱ्यांना ज्याचा मातीत हात आहे, जो कष्ट करतो त्या प्रत्येकाचा सातबारा कोरा त्यांनी केला पाहिजे हा आमचा आग्रह असणार आहे आणि त्यासाठी आमच्या सगळ्यांची लढ्याची तयारी आहे. लढ्याच्या पातळीवर आत्ताचा लढ्याचा टप्पा हा जरी आम्ही आता स्थगित करत असलो तरी 7-12 कोरा झाल्याशिवाय लढा संपूर्णपणाने मागे घेतला जाणार नाही. 30 जून 2026च्या आत सगळ्या शेतकऱ्यांना लाभ कर्जमाफीचा मिळाला पाहिजे याच्यावर आमची पूर्णपणाने कमिटमेंट त्याच्यामध्ये आहे. या व्यतिरिक्त खरेदी केंद्र सुरू करा ही आमची मागणी होती. त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की तातडीनं त्याबाबत आम्ही निर्णय करतोय.
विशेषतः सोयाबीन आणि कापूस याची खरेदी तातडीनं मोठ्या प्रमाणात ते करतील आणि दाणाना दाणा सोयाबीनचा खरेदी करू असं सुद्धा त्यांनी परत एकदा इथे सांगितलेलं आहे. पीक विम्याचे ट्रिगर आणि पीक विम्याचं संरक्षण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. बऱ्याचदा त्याच्यामध्ये संभ्रम केला जातो आणि ट्रिगर रद्द केले असं आपण म्हणतो. आमची कॉन्क्रीट मागणी त्याबद्दल आम्ही मांडली आहे आणि त्याबद्दलची सुद्धा निर्णय करण्याच्या बद्दल त्यांनी स्पष्टपणानं सांगितलेले आहे. त्या व्यतिरिक्त पॉली हाऊसचं कर्ज आहे, शेड नेटचं कर्ज आहे, मायक्रो फायनान्सचं कर्ज आहे, याच्याबद्दलचं सुद्धा आम्ही आग्रह लावून धरलेला आहे. जी निकष ते डिक्लेअर करतील त्यामध्ये या शेतकऱ्यांना वगळता कामा नये. पॉली हाऊसचे शेतकरी, शेडनेटचे शेतकरी, मायक्रो फायनान्सचे शेतकरी, त्याचबरोबर सावकाराकडून कर्ज घेतलेले शेतकरी यांचं सुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे, याच्याबद्दलचा आमचा आग्रह या कर्जमाफीमध्ये 100% राहणार आहे. त्याबरोबरच इतर ज्या आमच्या 22 मागण्या होत्या त्याच्यामध्ये महामार्ग रद्द करण्याची मागणी आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेण्याच्या बद्दलचे जे ते सगळे आहे त्याबद्दलचे सुद्धा सकारात्मकरित्या निर्णय होईल अशा प्रकारे चर्चा आज झालेली आहे. 100% आम्ही फार आनंदी आहोत वगैरे अशातला भाग नाही, पण तारीख आपल्याला मिळवणं हा या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता, ती आपल्याला मिळालेली आहे. 30 जून 2026च्या आत कर्ज माफ होईल हे तिघांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामध्ये गद्दारी होता कामा नये, ती जर झाली तर लढ्याचं हत्यार आम्ही म्यान केलेलं नाही हे सुद्धा सांगायला आम्ही बिलकुल विसरलेलो नाही.
चला राजू.
हा बघा,
मंत्र्यांसोबत महत्वाची चर्चा पार पडलेली आहे. काय निर्णय झाले, तुम्ही समाधानी आहात का?
जवळजवळ 2-2.5 तास चर्चा झाली आणि आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की तारीख घेतल्याशिवाय चर्चा संपणार नाही, गोलमोल उत्तर आम्ही ऐकणार नाही. फार दिवस झाला ऐकतोय आम्ही योग्य वेळ योग्य वेळ. आम्ही या अटीवरच चर्चेला आलेलो होतो की आज आम्हाला तारीख मिळेल आणि आज तारीख सांगितली जाईल असं आम्हाला सांगितलं गेलं काल, म्हणून आम्ही तिथून नागपूरहून उठून आज चर्चेला आलो आणि आज त्याने आम्हाला 30 जूनच्या आत आम्ही हा निर्णय घेत आहोत असं सांगितलं.
तारीख दिली आहे पण हमी दिली आहे का?
दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ही तारीख दिलेली आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची जी तीव्रता आहे तुम्ही बघताय, शेतकरी आक्रमक झालेला आहे, तहसीलदारच्या गाड्या फुटल्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या गाड्या फुटल्या, मंत्र्यांच्या गाड्या फुटणारच नाही त्याची काही गॅरंटी नाही आहे. तेव्हा हा जो जनक्षोभ उसळलेला आहे शेतकऱ्यांचा, हा आवरायचा असेल तर तुम्हाला तारीख सांगण्याशिवाय पर्याय नाही. राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाही, आर्थिक अडचणीत आहे हे आता आम्ही ऐकून घेणार नाही. बाकी मोठे खर्चिक प्रकल्प पाहिजे तर बाजूला ठेवा, परंतु आज मरणाच्या दिशेनं जाणाऱ्या बळीराजाला वाचवणं हे सगळ्यात मोठं प्रायोरिटीचं काम सरकारपुढं असलं पाहिजे. कारण बाकी क्षेत्रामध्ये सुद्धा अडचणी आहेत, नाही असं नाही, परंतु आज दररोज 8 या दरानं शेतकरी आत्महत्या करायला लागलाय आणि त्याला त्याच्या मनात जर जगण्याची उमेद निर्माण करायची असेल तर किमान त्या शेतकऱ्याला एक दिलासा दिला पाहिजे की आम्ही बाबा 30 जूनला का होणार तुम्हाला कर्जातून बाहेर काढतोय, हा दिलासा दिला पाहिजे. आणि बँकांना सांगितलं पाहिजे जे थकीत कर्जदार आहेत त्यांना दोषीस लागून देऊ नका, त्यांना त्रास देऊ नका. ते या गोष्टी त्यांनी मान्य केल्या आणि म्हणून आम्ही तुर्तास आंदोलन काही काळासाठी स्थगित केलं आहे. पण यात काही प्रगती होत नाही किंवा सरकारनं फक्त वेळ मारून नेण्यासाठी तारीख घेतली असं ज्यावेळी लक्षात येईल त्यावेळी आत्ता झालं याच्यापेक्षाही उग्र आंदोलन होईल.
एक शेवटचा मुद्दा जे आहे की या ठिकाणी जे आहे
एक मिनिट, शेवटचा मुद्दा, एक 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 राजन भाई ते बोलले ना नावले.
बोला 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 बोला, थोडक्यात बोला, थोडक्यात बोला.
आता एका बाजूला शेतकरी मानसिक दडपणाखाली आहे, कारण पिकं सगळी बुडाली आहे. एक तर अतिवृष्टी, महापूर, खरवडणं जमिनी सगळं झालंय आणि अशा परिस्थितीत त्यांना मानसिक आधार द्यायची गरज होती आणि एक सकारात्मक कमिटमेंट राज्य सरकारच्या वतीने 2.5 तासाच्या चर्चेनंतर आला आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि म्हणून राज्याच्या आर्थिक स्थितीचं काही असलं तरी क्रम बदलून ते कर्जमुक्ती करायचं त्यांनी मान्य केलं आहे आणि म्हणून 30 जून 2026 ही डेट आम्हाला मिळाली आहे आणि या निमित्ताने आम्ही त्यांच्या म्हणण्यावर आज विश्वास ठेवण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, विश्वास ठेवावा लागेल आणि म्हणून आज हे आंदोलन आम्ही तुर्तास पुढे ढकलतो आणि यानंतर माझे सहकारी राजेशजी क्षीरसागर बोलतील, त्यांचंही आपण ऐकून घ्यावं.
या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की जी महाराष्ट्रातली शेतकऱ्यांची विदारक परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन नागपूरमध्ये सर्व संघटनांनी एकजुटीने चालवलं. या आंदोलनामध्ये मोडता घालण्याचे अनेक प्रकार हे सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी केले. न्यायालयाच्या खांद्यावर बंदूक ठेवून देखील या आंदोलनाचा निशाणा साधायचा प्रयत्न केला, परंतु बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली तमाम सर्व संघटनांनी एकजुटीने हा किल्ला लढवलेला आहे. यामध्ये आज या ठिकाणी सरकारनं कर्जमाफी करण्याचं आश्वासन या ठिकाणी आम्हाला प्रत्यक्ष बैठकीमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे, त्यांनी स्वतः देखील जाहीर केलेलं आहे. आमची आशा आहे की सरकार हे आश्वासन पूर्णत्वाला खऱ्या अर्थानं नेईल. या ठिकाणी त्याचबरोबर जे शेतकऱ्यांना शेतीमाल खरेदी करण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की शेतकरी कर्जबाजारी का होतो, नैसर्गिक आपत्तीनं होतो, हमी भावानं खरेदी न झाल्यामुळे त्या ठिकाणी होतो. हा खरं तर शेतकऱ्यांच्या कर्जबाजारी होण्याचा मुद्दा आहे आणि म्हणून या ठिकाणी कापूस सोयाबीनची संपूर्ण खरेदी झाली पाहिजे. 4957 रुपये हा सोयाबीनचा भाव महाराष्ट्र राज्यानं केंद्राला कळवलाय. 5328 हमी भाव आहे आणि शेतकऱ्यांना मिळणारा भाव 500 पासून 2.5-3, 3,500 पर्यंत आहे. हे चित्र जे आहे हे चित्र बदलल्याशिवाय कर्जमाफीचा लढा थांबणार नाही.
सर, थोडक्यात सांगा सर, थोडक्यात तुम्ही समाधानी आहात का? एका वाक्यात सांगा, समाधानी आहात का तुम्ही?
शेवटचा मुद्दा हा आहे की या ठिकाणी या निर्णयाच्या पाठीमागे जर सरकार फिरलं तर आंदोलनाचं शस्त्र उपसण्याकरता या संघटना पुन्हा मागे पुढे बघणार नाहीत. या निर्णयाचा सरकारनं पालन करावं, त्याबद्दल शेतकरी हक्कासाठी डोळ्यामध्ये तेल घालून जागरूकपणानं सर्व संघटना आपला रेटा कायम ठेवून आहेत. तुर्तास आंदोलन स्थगित आहे. धन्यवाद.